सर्वांना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज रामनवमीच्या दिवशी रामनवमी साजरी किंवा राम जन्मोत्सवाची कथा खास करून भक्तिभावाने साजरी केली जाते. आजचा पवित्र दिवस म्हणजे भगवान श्रीरामांचा जन्मदिवस. श्रीरामांच्या जन्माची कथा सांगितली जाते, जी वाल्मिकी रामायण, रामचरितमानस आणि अन्य पुराणांमध्ये वर्णन केली आहे. तर ही कथा ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण करूया कथेची सुरुवात. खूप खूप वर्षांपूर्वी अयोध्या नावाचे एक सुंदर आणि समृद्ध राज्य होते. त्या राजाचे राजे होते दशरथ. त्यांना तीन राण्या होत्या, कौसल्या, सुमित्रा आणि कैकेयी. पण त्यांना एकच दुःख होते, त्यांना मुलं नव्हती. राजा दशरथांनी पुत्रकामेष्टी यज्ञ केलं. यज्ञ पूर्ण झाल्यावर अग्निकुंडातून एक दिव्य पुरुष आला आणि त्याने अमृतासारखा पायस दिला. तो पायस तीनही राणींना दिला गेला. काही महिन्यांनी राणींना पुत्र झाले. कौसल्येपासून राम, कैकेयीपासून भरत आणि सुमित्रेपासून लक्ष्मण आणि शत्रुघ्न. राम लहानपणापासूनच फारच गुणी, शांत, हुशार आणि पराक्रमी होते. विश्वामित्र ऋषींबरोबर ते जंगलात जात असे. ताटका राक्षसीचा वध केलेला. नंतर जनकपुरात त्यांनी शिवधनुष्य तोडून सीतेशी विवाह केला. अयोध्येत सर्व आनंदी होते. पण अचानक एक दुःखद घटना घडली. कैकेयीने आपल्या दोन वर मागितले. श्रीरामांना 14 वर्ष वनवास आणि भरत यांना राज्य. श्रीरामांनी हे सर्व शांतपणे स्वीकारलं आणि सीता व लक्ष्मणसोबत वनात गेले. वनात अनेक प्रसंग आले. शूर्पणखा आली, सीतेचे अपहरण झाले, जटायूने त्यांची रक्षा करत प्राण दिले. श्रीरामांनी हनुमान, सुग्रीव आणि वानरसेना यांच्याशी मैत्री केली. अखेर लंकेत जाऊन श्रीरामांनी रावणाचा वध केला आणि सीतेची सुटका करून घेतली. 14 वर्ष पूर्ण झाल्यावर राम हे अयोध्येत परतले आणि सर्व अयोध्येवासींनी आनंदाने त्यांचे स्वागत केले. रामराज्याची स्थापना झाली, जेथे सर्व लोक सुखी, नीतिमान आणि सुरक्षित होते.
श्रीराम हे मर्यादा पुरुषोत्तम मानले जातात, कारण त्यांनी नेहमीच धर्माचं आणि कर्तव्याचं पालन केलं, अगदी कठीण प्रसंगी सुद्धा. म्हणून आजही आपण त्यांचा आदर्श मानतो आणि त्यांचे गुण आत्मसात करतो. त्यानंतर त्यांचं जीवनपट. बालपणात राम अत्यंत शांत, धैर्यशील आणि शूर होते. 14 वर्षांचा वनवास, सीतेचे अपहरण, रावणाचा वध आणि अखेर अयोध्येत परत येऊन रामराज्य स्थापन करणे. त्यांचे जीवन म्हणजे आदर्श. त्यांच्या कथा, त्यांचं वागणं, त्यांचं प्रेम आजही आपल्याला मार्ग दाखवते. 14 वर्षानंतर राम परत आल्यानंतर संपूर्ण अयोध्या फुलांनी, तोरणांनी, दिव्यांनी उजळून निघाली होती. रामराज्य सुरू झाले. न्याय, धर्म, प्रेम, शांती यांचं प्रतीक बनलं. रामनवमीच्या पावन दिवशी आपणही म्हणूया, जय श्रीराम, जय श्रीराम. तर ही कथा तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. बाय सर्वांना.